लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी ई के वाय सी जी सध्या चालू आहे, या ई के वाय सी संदर्भात सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे, तो म्हणजे सेकंड ओ टी पीचा. सेकंड ओ टी पी फक्त वडील किंवा पती या दोघांपैकीच आपल्याला पाठवायचा असतो. पण एक मुद्दा हा आहे की आज पंधरा दिवस उलटून गेले आहे ई के वाय सी सुरू होऊन, अजूनही सेकंड ओ टी पी जर एखाद्या लाडक्या बहिणीचा विवाह झाला नसेल आणि त्या लाडक्या बहिणीचे जे वडील आहेत तर तेही काही वर्षापूर्वीच हयात नाहीत ते आणि त्यांच्याकडे Aadhaar number, obviously second O T P कोणाला पाठवायचा. काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या लाडक्या बहिणीचे पती हे हयात नाहीत सध्या आणि जर समजा त्यांनी वडिलांचा पाठवला तर वडिलांकडे जे आहेत लाभार्थींची संख्या मग जे मिसमॅच होईल. त्यामुळे या मुद्द्याचं समाधान निघणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांना दुसरा ओ टी पी पाठवण्यासाठी बघा खास करून वडील किंवा पती या दोघांपैकी कुणाचाही आधार कार्ड उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांनी सेकंड ओ टी पी कुणाला पाठवायचा यावर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढायला पाहिजे. असंच करून काय दोन महिन्याच्या नंतर तोडगा काढायचा आहे का? वेळेवर तोडगा काढणं खूप गरजेचं आहे. म्हणजे दुसरा ओ टी पीची समस्या जी आहे तर ती सोडवायला पाहिजे पहिलं तर. दुसरा ओ टी पी ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे लग्न झालेले नाही आहेत, ज्या लाडक्या बहिणींचं लग्न झालेलं आहे पण तरीही त्यांचे पती हयात नाही आहेत, वडीलही नाही आहेत, अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी सेकंड ओ टी पी कुणाला पाठवायचा? कारण तुम्ही तर फॉर्ममध्ये दिलेला आहे वडील किंवा पती या दोघांपैकीच एकाचा टाका. आता वडील पण नाही आणि पती पण नाही, मग आता कुणाला ओ टी पी पाठवायचा? आणि बरं समजा ओ टी पीची तुम्ही व्यवस्था आणणार आहे पण ती दोन महिन्याच्या आत येणार आहे का? के वाय सीची तारीख जशी दोन महिने दिलेली आहे, आता दोन महिन्यापैकी पण पंधरा दिवस झाले, मग आता उरलं किती? दीड महिना उरला आहे. मग या दीड महिन्याच्या आत कधी निर्णय येणार? कोणता तरी निर्णय यावर ठोस निर्णय होणं अत्यंत गरजेचं आहे की सेकंड ओ टी पी वडील किंवा पती दोघे नसतील अशा वेळेस कुणाला पाठवायचा आहे. कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणी, लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत आणि याची खास करून त्या वाट पाहत आहेत की कधी एकदाच त्याच्यावर सेकंड ओ टी पीच्या संदर्भात आम्हाला कुणाला ओ टी पी पाठवायची याची क्लॅरिटी इथे आहे. आणि ती क्लॅरिटी कोण देणार? राज्याच्या महिला बालविकास मंत्री किंवा महिला विभागाकडनं यायला पाहिजे, पण त्यावर अजून आलेली नाही, तर कृपया करून त्यावर स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. ज्यांना वडील किंवा पती नाहीत अशा लाडक्या बहिणींनी सेकंड ओ टी पी कुणाला पाठवायचा? कारण तिथे तर आईच्या खात्यावर पाठवायला जमत नाही, आईचा आधार कार्ड टाकायला जमत नाही, भावाचा टका टाकायला जमत नाही, मुलाचा टाकायला जमत नाही. वडील आणि पती फक्त दोनच ऑप्शन दिलेले आहेत, त्यामुळेच तर प्रचंड लाडक्या बहिणी थांबल्या आहेत ना. हे बघा, वडिलांचे किंवा पतीचे नाव, म्हणजेच त्या दोघांचंच आधार कार्ड जर तिथे टाकायचं आहे आपल्याला. आता जर समजा वडिलांचे आणि पतीचे नावच जर टाकायचे असतील तर वडील आणि पतीचं आधार कार्ड नाहीच ना त्यांच्याकडे, मग कसं टाकणार त्या? हा मुद्दा जो आहे सरकारला समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि यावर तोडगा काढणं गरजेचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे की दोन महिन्याच्या नंतर मग त्यांच्यावर तोडगा काढला, परत त्यांचा लाभ जो आहे पेंडिंग केला, असं कृपया करू नका. कारण यावर कोणी असं नाही बोलणार की सेकंड ओ टी पी संदर्भात तोडगा काढा, कोणी नाही. तर त्यामुळे लाडक्या बहिणीचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि सरकारने त्या मुद्द्याची सेकंड ओ टी पी त्या लाडक्या बहिणींनी कुणाला पाठवायचा, कुणाचा आधार नंबर वापरायचा यावर स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे आणि लवकर द्या, जेणेकरून लाडक्या बहिणींना के वाय सी करता येईल, कारण त्या तुमच्या योग्य त्या निर्णयाची वाट पाहत आहेत. त्यांची के Y C second O T पीमुळे थांबलेली आहे. ही बाब आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील ज्या याची दखल घ्यायला पाहिजे ताई, आणि या संदर्भात सेकंड ओ टी पी कुणाला पाठवायचा यावर एकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा एकदा क्लॅरिटी देणं अत्यंत गरजेचे आहे आणि महिला विभागाने खास करून याची दखल घ्यायला पाहिजे. सेकंड ओ टी पी पती नाही, वडील नाही, अशा वेळेस कुणाला पाठवावा आणि त्यावेळेस काही दुरुस्ती करता येईल का, त्यांना काही अल्टरनेटिव्ह देता येईल का, अशा पद्धतीने विचार विनिमय होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तो मुद्दा मार्गी लागत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो मुद्दा तो मुद्दा शासनाच्या पुढे मांडण्यात येणार आहे, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.